Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
Hotel संदीपची सुरुवात होण्याआधी एक हॉटेल लोकसेवा नावाचं एक आमचं हॉटेल होतं. कामगार कोण होते हॉटेलमध्ये? वडील स्वतः किचनमध्ये काम करायचे, स्वतः डिश बनवायचे. लोकसेवा धाबा. त्याच्यानंतर आम्ही नाव बदललं, हॉटेल औदुंबर म्हणून केलं. त्याच्यानंतर 1987ला हॉटेल संदीप सुरू झालं. राजकारणातून पैसा कमवायचा नाही, व्यवसायामधून पैसा कमवायचा. तोच जो कित्ता आहे तो आम्ही आजपर्यंत गिरवत आलो.
अनेकांचा विश्वास बसणार नाही तुम्ही वॉशरूम वगैरे साफ केले म्हणून.
नाही बसणार.
तुमच्याकडे आणखीन एक पद्धत होती, तुमचे वेटर भाकरी चोरून द्यायची, त्याचा एक फार चर्चा असायची. ते काय काय तुम्ही का का सुरुवात केलं? भाकरी गेले की लोक म्हणणार जरा भाकरी चोरून देऊ का? पण जेव्हा नगरला तुम्ही होतात आणि मग पुण्यामध्ये यायचा निर्णय कसा घेतला आणि केव्हा घेतला? तुम्ही समजा मटण वगैरे तुम्ही सेंट्रलाइज परचेस तुम्ही नगरमध्ये वगैरे करता, पण तुम्ही तुमच्या पुण्यातल्या हॉटेलसाठी तुम्ही पाणी देखील नगरवर आणता का?
तर काल मी ग्राहक पाहिले, फक्त मलिदा खाण्यासाठी आले होते.
काय सांगता?
फक्त मलिदा खाण्यासाठी आले.
तुमच्या एकूण मेनू कार्डमध्ये टोटल किती पदार्थ असतील?
आमच्या सगळ्या मेनू कार्डमध्ये साधारणतः 200 ते 230 ते 235 पदार्थ आहेत.
तुम्हाला नगरकरांपेक्षा पुण्यात जास्त प्रतिसाद मिळाला, लक्षात ठेवा.
परमेश्वराच्या आईवडिलांची पुण्य आहे.
की महाराष्ट्रामध्ये GST भरणाऱ्यामध्ये अनेक टॉप हॉटेलमध्ये तुमचा क्रमांक आहे.
आहे आता मुंडे फॅमिली असेल, पवार फॅमिली असेल बीडमध्ये, ह्या लोकांनी मला संदीपला दिशा द्यायचं काम जर कोणी केलं ना, ती मराठवाड्याने ह्या नेते मंडळींनी केलं.
ओके, केलं का? ओके. तुम्ही जर हॉटेल व्यवसायात नसते तर तुम्ही काय केलं असतं? तुम्ही हेलिकॉप्टर घेतला होता किस्सा फार नगरमध्ये चर्चेत होता. काय काय हेलिकॉप्टर काय घ्यावं असं वाटलं? राजकारण नको, व्यवसायच बरा, असं अट्टल राजकारण कधी वाटू शकत नाही. तर तुमचा मनोदय काय आहे?
मागची जे काही 10-12 वर्ष पाहिले ते अनेक संकट आले आणि ते मी एवढं खात्रीशीर सांगतो की जी राजकारणामधून संकट निर्माण झाली.
पण केडगावमध्ये आज अजूनही असं म्हणतात कोतकरांची जरा थोडंसं त्यांच्यामुळे वातावरण जरा टाईटच असतं बरं का, हे खरं आहे?
100% खरं. माझ्या स्टाफला तुम्ही जर विचारलं, कुठल्याही स्टाफला, मी कधीही विचारत नाही आज सेल किती झाला.
तुमच्या राजकीय पुनरागमनासाठी जे प्रयत्न करा, म्हणजे तुमचे समजा तुमच्या कार्यकर्त्यांचे प्रयत्न सुरू असतील, त्याला तुमच्याच जवळचे काही लोक विरोध करतायत?